DB ऑफिसरचा पण बॅट द्या ना याच्यामध्ये त्याचा. काल सकाळी पंचवटी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एका तरुणीचा मृतदेह सकाळी एका ठिकाणी सापडला होता. त्या ठिकाणी असं लक्षात आलं होतं की त्या मुलीबरोबर ची बॅग आहे आणि बॅगेमध्ये तिच्या चपला देखील आहेत आणि तिच्या गळ्यावरती जखमेच्या लिगेचर मार्क आहेत. यावरून एकंदर त्या मुलीचा घातपात केला असल्याचा संशय वाटत होता. त्या अनुषंगाने प्रथम त्या मृतदेहाचा पंचनामा करून त्याचे शवविच्छेदन करण्यात आलं. त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की त्या मुलीचा गळा आवळून खून करण्यात आलेला आहे, हँगिंग करण्यात आलेला आहे. सुरुवातीला मुलीची ओळख पटवण्यात आली, त्या मुलीच्या बॅगेतल्या साहित्यावरून तिची ओळख पटवण्यात आली, पण नेमका हा प्रकार कुणी केला असावा याच्याविषयी काही वेगानं चक्र फिरवण्यात आली. त्याविषयी विशेष पथक पंचवटी पोलीस स्टेशनतर्फे स्थापन करण्यात आलं आणि त्या मुलीचा जो मोबाईल आहे त्या मोबाईलमध्ये तिचं संभाषण कुणाशी झालं होतं आणि ती शेवटी कुणाच्या संपर्कात होती यावरून ज्या व्यक्तीने या मुलीचा खून केला त्याला काल ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर त्याचा एक साथीदार याला देखील काल ताब्यात घेण्यात आलेला आहे. प्रथमदर्शनी ह्या मुलीचे एका मुलाबरोबर संबंध होते, मैत्री होती. त्या मुलाच्या डोक्यात संशय होता की ही दुसऱ्या एका मुलाशी बोलत आहे आणि त्या दुसऱ्या मुलाशी बोलू नये असं तो तिला सांगत होता. यावरून त्यांचा वाद झाला आणि त्या वादातूनच त्याने तिचा खून केला असल्याचं काल कबुली दिलेली आहे. एकंदर संशयातून आपल्या मैत्रिणीचा खून केल्याची घटना घडली आणि अतिशय कमी वेळेमध्ये पंचवटी पोलीस ठाणे येथील अधिकाऱ्यांनी परिश्रम घेऊन हा गुन्हा उघडकीस आणला आहे.
चॅटिंग करून.